जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे विघ्नहर टाइम्सशी बोलताना असं म्हणाले की तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके आणि ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडे हे माझी आमदारकी घालवायला निघाले. आता तालुक्यासाठी ही मोठी ब्रेकिंग आहे. तो विषय नेमका काय आहे आणि अतुल शेठ बेनके, विद्यमान आमदार अतुल शरददादा सोनवणे यांची आमदारकी का घालवायला निघालेत, कायद्यात नेमकी तरतूद काय आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. बेनके साहेब नमस्कार. एक दोन दिवसापूर्वी जुन्नरचे विद्यमान आमदार असं म्हणाले शरददादा सोनवणे की माझी आमदारकी घालवायला माजी आमदार अतुल बेनके आणि विजय कुऱ्हाडे निघालेत. एक मोठं बाड त्यांनी मला पाठवलेलं आहे. नेमका तो विषय काय आहे, तुम्ही नेमके तुमचे प्रयत्न काय सुरू आहेत, त्यांची आमदारकी का घालवायला निघाले?
मला तर या प्रश्नावर खरंच हसायला येते, कारण नेमकी हे काय आहे याची कल्पना मला सुद्धा नाही. ते कशावरून असं बोलले किंवा नेमकी काय घडलेलं आहे हे त्यांनी जरा स्पष्टपणे सांगितलं तर बरं होईल. बहुधा मला असं वाटतं की त्यांना स्वप्नात पण अतुल बेनके दिसत असावा आणि म्हणून काही जरी घडलं तर ते अतुल बेनकेनी करवलं. म्हणजे नेमकी ते असे का बोलले याची मला पूर्णतः कल्पना नाही. आणि हवेत नुसत्या अशा गोळ्या मारायच्या आणि फिरून फिरून माझ्यावर काहीतरी आरोप करायचं हे काही योग्य असं मला वाटत नाही. वास्तविक पाहता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ठीक आहे, जनतेने कौल त्यांना दिला, ते बहुमताने निवडून आले, तर जनतेची कामं त्यांनी चांगल्या पद्धतीने करावी. ठीक, काही चुका होतात, नाही असं नाही आहे, पण ते प्रत्येक चुकाला मी तेव्हापासून तर आजपर्यंत एकही कुठं प्रत्युत्तर दिलं नाही. करत्यात काम करू द्या, पुढं सुधारणा होईल, चांगल्या पद्धतीने कार्य होईल, पण त्यात मी काही एक टक्का सुद्धा इंटरफेअर कुठं केलं नाही. मी माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माझा पराभव झाला असल्यामुळं पक्षाची जी काय आपली स्ट्रेंथ कमी झाली असं वाटतंय ती पुन्हा एकदा वाढवायची. पक्षामध्ये जी दुफळी झाली तिथले जे काय आमचे कुटुंबाचे आणि त्या लोकांचे जे काय आमचे संबंध असतील ते पुन्हा एकत्रितपणे करायचे आणि पुढं पक्षाची स्ट्रेंथ वाढवायची, हेच माझ्या मनामध्ये आहे. आता ते त्यांचे आमदारकी, लोकांचे कामं, लोकांना दाखवलेले स्वप्न, त्यांनी बरंच काही काही काय निवडणुकीच्या वेळेस सांगितलं, त्यांचा पक्ष आणि त्यांनी त्यांचं काम करावं ना.
त्यांनी विधानसभेच्या अगोदर मतदारांना जे अभिवचनं दिली होती ते पूर्ण करतीलच. तुम्ही विधिमंडळामध्ये पाच वर्ष आमदार म्हणून राहिलेला आहात. त्यांनी जे वाक्य वापरलेलं आहे की विजय कुऱ्हाडे आणि माजी आमदार अतुल बेनके आमदारकी घालवायला निघालेत, कायदा काय सांगतो?
ते घालवायला निघाले म्हणजे कसे घालवायला निघाले, काय झालं काय आहे?
ते अपक्ष अपक्ष उभे राहिले, शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला, एखादा निर्दलीय व्यक्ती म्हणजे अपक्ष निवडून आला तर तो कुठ
हा हा मग एखादा अपक्ष माणूस पक्षात प्रवेश करू शकतो ना, आता किती ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी आपण पाहिले.
असा तर कायदा नाहीये.
आता
कायदा काय? कायदा
हे बघा, कायदा काय मला माहीत नाही. मी पाच वर्ष विधिमंडळाचा,
साहेब, धूर निघतो म्हणजे आग आहे. विजय कुराडे आणि तुम्ही तरी तुमचे पक्ष वेगळे असले तरी तुम्ही आतून चांगले मित्र आहे, हे जग जाहीर आहे. वास्तव काय सांगा बघूया.
तो माझा मित्र जरी असला तरी विजय कुराडेंनी राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांनी शरदचंद्र पवार पक्षाची कास धरली. मध्ये तो माझा मित्र म्हणून त्याला सांगितलं, अरे बाबा निवडणुकीला आपण सामोरं जातोय, आजपर्यंत आपण एकत्रित राहिलो तर तू माझ्यावर थांब. म्हणून माझ्या आग्रह खातर त्यांनी ठीक आहे, अतुल आपला मित्र आहे, त्याच्याशिवाय आपल्याला तालुक्याला चांगला नेता लाभणार नाही, म्हणून त्यांनी मला माझ्या विनंतीला मान देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रवेश केला. पण त्याचं त्याला काय वाटलं, त्याचे कुटुंब त्याला काय बोलले, त्याच्या सत्सग विवेक बुद्धीने त्याला काय वाटलं, म्हणून तो पुन्हा एकदा शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये गेला. खासदार अमोल कोल्हेंचं काम केलं, सत्यशील शेरकरांचा नंतर त्यांनी काम केलं. तो त्याचा पार्ट आहे, तो माझा मित्र आहेच आहे ना, पण राजकारणात आणि पक्षामध्ये तो काय माझ्याबरोबर नाही.
बेनके साहेब, तुम्ही
दुसरा विषय असा, विधिमंडळाचे जे कायदे आहेत, मी आमदार झाल्यापासून विधिमंडळाच्या कायद्याच्या माध्यमातून आपल्या तालुक्याच्या हितासाठी, डेव्हलपमेंटसाठी विधानसभेत आपण काय काय गोष्टी मांडल्या पाहिजे, कशा कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, याचा अभ्यास मी केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्याला अधिकचा न्याय देण्याचं काम मी केलेलं आहे. आता कोण कशा पद्धतीने अपात्र होईल हे होईल ते मी बघितलं नाही. आता निघाल्याचा विषय तर मी त्याचा अभ्यास करणार आहे, नेमके काय घडले याची माहिती घेणार आहे, कारण मला अद्यापही या गोष्टीची कुठलीही कल्पना नाही.
ते शरददादा असं म्हणाले का मी अपक्ष आहे, मी सरकारला बाहेरून पाठिंबा दिलेला आहे, तालुक्यात शिवसेना कशी वाढवायची तर तालुका प्रमुख पाहतील.
हा हम्म हम्म
ते असं सावधपणे बोलतायत. म्हणजे विजय कुराडेंनी काहीतरी प्रक्रिया राबवलेली असेल, आतल्या हाताने तुमची त्यांना काही मदत झाली असेल.
ते अपक्ष निवडून आले, अपक्ष निवडून आले हे वास्तव आहे. त्यांनी नंतर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली मला असं वाटतं बरेच बहुतेक बाबूभाऊ पाटे असतील, ते असतील, देवरामजी लांडे असतील, असे बऱ्याच जणांनी पक्षप्रवेश सुद्धा केला. पण कायदा काय आहे त्याच्यातला मला माहीत नाही आणि नेमकी त्याच्यामुळं काय अडचण निर्माण झाली काय ते मला माहीत नाही.
सर, हे कोणाला पटणार नाही. तुम्ही जे वाक्य वापरता मला माहित नाही,
आणि यदा कदाचित विजय कुराडेंनी जर तसं केलं असेल तर मी निश्चित प्रकारे त्यांच्यावर फोनद्वारे संपर्क साधतो, त्यांच्यावर बोलतो आणि त्यालाही मी सांगतो की असं जर जर दाखल केलं असेल तर माझी तुला विनंती असेल की अशा पद्धतीने नाही, आपण रणातले माणसं आहोत, रणातून निवडून येऊ आणि अशा पद्धतीने अपात्राच्या भानगडीत काय पडण्यात काय अर्थ नाही. त्यांचे नेते असतील, अमोल कोल्हे असतील, सत्यशील शेरकर असतील, त्यांनाही सांगा, तुमच्या कार्यकर्त्याला समजून सांगा. पण माहिती काय आहे मी सगळी माहिती घेतल्यानंतर स्पष्टपणे सांगेन,
ते तुम्ही टाळताय का नंतर नक्की बोलणार?
बोलणार नक्की.
टाळणार कशाला? मला ज्याची माहितीच नाही त्याच्यावर मी कसं काय बोलणार? मला तुमच्याकडूनच आता प्रथमतः माहिती मिळाली. तुमची जी परवा बातमी आली त्यातून मला माहिती मिळाली की ते काहीतरी बोललेत. आता ते कशाच्या आधारे काय बोलले तुम्हालाही स्पष्ट माहिती नाही. तुम्हाला असं वाटतं की असंच आहे म्हणून तुम्ही ते बोललेले आहेत म्हणून हा ठीक आहे ना.
विषय समजून घेणं माझं काम आहे.
आता विषय तुम्ही जसं समजून घेताय तसं तोही मला विषय नवीन आहे, मी समजून घेतो आणि कशा पद्धतीने नेमकी काय काय कायदा म्हणतो, कसं कसं काय काय ते माहिती घेतो.
मागच्या पाच वर्षामध्ये बिबट सफारी प्रकल्प पुढे गेला नाही असा त्यांचा पण आरोप आहे.
कसं आहे, एखादा प्रकल्प एखाद्या तालुक्यात करत असताना त्याला वेगळ्या वेगळ्या स्टेप्सने पुढे जावं लागतं. बिबट सफारी या तालुक्यात व्हावी ते आमदार असताना त्यांनी सांगितलं होतं, पण फक्त सांगितलं, त्याच्यावर ऑन पेपर कुठलीही प्रक्रिया झालेली नाही. आंबेगावांच्या जागेचा डी पी आर तयार करण्यासाठी डी पी सी मधून अजितदादांनी दीड कोटी रुपये दिले, तेव्हा त्याचा डी पी आर तयार झाला. कन्सल्टंट नेमला, कन्सल्टंटनी ऐंशी कोटी रुपयाचा त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आणि देवेंद्र फडणवीस मध्यंतरीचे एका वर्षात अर्थमंत्री होते, त्याच्यानंतर पुन्हा अजितदादा झाले, तेव्हा ऐंशी कोटीची घोषणा फडणवीस साहेबांनी केली आणि त्याच्या दुसऱ्या वर्षी मी आमदार असताना अजितदादांनी त्याला ऐंशी कोटी रुपये दिले. हे सगळं मीच करतोय असं मी म्हणणार नाही. सरकार महायुतीचं आहे, यदाकदाचित त्यांचाही प्रयत्न आहे, ते आंदोलन त्यांनी केलं होतं म्हणून ते पायऱ्या आम्ही पुढे गेलेत. आता करा ना, आता लोकांनी निवडून दिलंय, आता एक वर्षभरात मार्गी लावा, करा, आम्हाला त्याचा आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभा करणार आनंद आहे ना मला. आपल्या राजाचा एवढा मोठा उंच पुतळा उभा राहणार, त्याच्यासाठी आम्ही मदत करू, आम्ही काही त्यांचा वाईट चिंतित नाही. पण ज्या पद्धतीने सांगितलं होतं की वर्षभरात पूर्ण करू, आता पुढे या ऑक्टोबरमध्ये मला वाटतं दोन वर्ष पूर्ण होते, पण नेमके काय अडलंय, यदा कदाचित अडचण यायला असेल ना, पण आम्हाला त्याच्यावर काय हे करायचं नाही, पण करा लवकर पूर्ण. जनतेत जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळा आपण मोठा एवढा उभा करणार, जगात तर सगळ्यात उंच, आम्हाला खरंच आनंद आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्या पादुकांची त्यांनी मिरवणुका काढल्या संपूर्ण तालुक्यामध्ये. मग हे निवडणुकीसाठी काढले का असा आरोप होऊ शकतो ना, पण त्याच्यात आम्हाला जायचं नाहीये. तो पुतळा जो तुम्ही निर्माण करण्याचं काम हाती घेतलंय ते लवकर पूर्ण करा. अडचण असेल तसं स्पष्ट सांगा, असेल अडचण तर आपण एकत्रितपणे मिळून पुढं करू. महिलांचे इन्शुरन्स काढणार, काढले का? मागे म्हणले जानेवारी महिन्यात फॉर्म देणार, भरले का? परत म्हणले फेब्रुवारी एकवीस ते पंचवीस मध्ये पाचच दिवस, सहावा दिवस पण आले त्यांना घेणार नाही. काय झालं त्या तारखाचं? आता परत परवा म्हटले की रक्षाबंधनाच्या आधी करणार.
म्हणजे काय लोकांना काय कितपत असं गृहीत धरायचं?
नाही, तुम्ही रक्षाबंधनाचा विषय काढला, त्यांनी असं पण म्हणाले की काही लोक हातभर राख्या बांधतायत, म्हणजे आता अर्थात
मग हातभर राख्या बांधतात, माझ्या भगिनी माझ्यावर एवढे प्रेम करतात, हा मला आनंद आहे. मी अभिमानाने सांगेल, एका चॅनलने माझी बातमी केला होता केली होती की राखी मॅन, मला किती आनंदाने असं वाटलं. त्या बहिणीशी माझं जे नातं आहे ते प्रेमाचं माझ्या राखीतून दिसून येत आहे. कोणाचं कसं नातं हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही, पण राखी एवढ्या हजारो बहिणी मला बांधतात, ते माझ्या घरी येतात, आमच्या कुटुंबाशी चर्चा करतात, याचा मला आनंद आहे.
त्यांनी असं एक दुसरा आरोप केला की शरद भीमाजी सोनवणे असे दोन डमी उमेदवार अतुल बेनके यांनी उभे केले, त्यात सुद्धा ते सपशेल फेल ठरले.
कसं आहे, निवडणुकीमध्ये रणनीती असतात आणि त्या रणनीतीमध्ये मी कुठेही सहभागी नव्हतो. हे आमच्यावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत, होते कार्यकर्ते, पण त्यांनी माझ्यावर प्रेम करावं म्हणून काहीतरी रणनीती आखायची म्हणून असं परस्पर केलेलं तर उद्योग आहे.
कार्यकर्ते तुमचेच होते, सपोर्ट म्हणून.
मला नंतर ते जेव्हा कळाल्यानंतर मी त्यांनाही समज दिली की आपल्याला असं काय कुठल्या गोष्टी करायच्या नाही आणि असं जर केलं असेल तर ते चुकीचं आहे. मी तेव्हाच्या तेव्हा त्यांना ते सांगितलं होतं. आता अनेक ठिकाणी हा उभा कर, आता तिकडे देवदत्त निकम उभे होते, पुढे असे बरेच ठिकाणी असतात.
राज्य राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी होते.
हा, पण त्याच्यात माझा डायरेक्ट संबंध नव्हता. ठीक आहे, माझ्या जवळचे लोक जे माझ्यावर प्रेम करणं आहे त्यांनी केलं असेल तर त्यांनी तेव्हाच चुकीचं केलं होतं आणि मी त्यांना तेव्हाच समज दिली होती.
एक एडिट केलेला व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला, त्याचा सुद्धा अप्रत्यक्षपणे आरोप तुमच्या टीमवर होतो.
कसं आहे, तो व्हिडिओ खरा की खोटा आता ते न्यायप्रविष्ट बाब आहे.
न्यायालयात कोण गेले का?
नाही, न्यायालयात कोण गेलं का म्हणजे भाऊ देवाळेंवर तो गुन्हा दाखल झाला, त्यांना त्याचे जामीन झाला, आता त्याचे तपास बाकी सगळ्या गोष्टी चालू आहेत ना. इलेक्शनमध्ये अशी जेव्हा घटना घडली तेव्हा वैयक्तिकरित्या कुठल्या गोष्टीवर पर्सनली जायचं नाही म्हणून मी त्याच्यावर एक शब्द सुद्धा बोललेलो नाही. तर निवडणूक जिंकायचं असती तर मी मैदानात उतरून मग बोललो असतो. पण ठीक आहे, घडलेल्या जे काही घटना होत्या ते जोपर्यंत त्याची सत्यता समोर येत नाही त्याच्यावर बोलायचं नाही असं मी ठरवलंय. म्हणून मी आजपर्यंत काही बोलत नाही. पराभव झाला हा मी मान्य केलेला आहे. मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली आणि पवार साहेबांवर या तालुक्यातल्या लोकांचं अत्यंत चांगलं प्रेम, बेनके परिवारावर प्रेम, हे प्रेम जरा विभागलं गेलं आणि म्हणून अशी परिस्थिती ह्या इलेक्शनमध्ये झाली. ठीक आहे, आता तो प्रसंग झाला, माझा जरी पराभव झाला असता तरी आम्ही काय थांबणार नाही. आम्ही जनतेच्या सेवेसाठी कार्यरत राहणार.
म्हणून पक्ष बांधणी आणि जे लोक मला भेटतील त्यांच्याप्रती काम करणे. जास्त मी मीडियामध्ये एवढे एक सहा सात महिने आलेलो नाही, पण बिनकामाचे अशा पद्धतीने जर आरोप करत असेल ते म्हणजे त्याला मला क्लेरिफिकेशन देणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे ज्या पद्धतीने बोलतात त्यांचा स्थायी स्वभाव काय आहे आणि कशा पद्धतीने पुढे जातात हे काय लोकांना वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून पुढे जे काय होईल ते आपण बघूयात, त्याची माहिती घेईल आणि माहिती घेतल्या अंती पुढे आपलं काय करायचं ठरवू.
तुम्ही मगाशी म्हणाले विजय कुऱ्हाडे यांनी काय केलं मला माहित नाही, कायदा काय ते पण मला माहित नाही. अपक्ष उमेदवार निवडून येतो, तो दुसऱ्या पक्षात जातो आणि जर त्यांची आमदारकी गेली काय तरतूद असेल तर माहित नाही, तर काय तुमची भूमिका राहील?
माझ्या माहितीनुसार एखादा पक्षाचे समजा चाळीस आमदार असेल तर टू थर्ड म्हणजे जवळपास त्याच्यातले तीस आमदार त्यांनी गट स्थापन करून ते जर दुसऱ्या पक्षात गेले किंवा दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिला तर त्यांना पक्षांतर बंदीचा कायदा लागू होत नाही. राहिला विषय अपक्षाचा, तर अपक्ष is he himself hundred percent, त्याला काही eighty percent seventy five percent law लागू होत नाही.
मग तसं असेल सर,
म्हणून अपक्ष उमेदवार किंवा अपक्ष आमदार जो असेल तर तो कुठल्याही पार्टीला सपोर्ट करू शकतो, कुठल्याही पार्टीत एंटर पण करू शकतो, तो त्यांचा विषय आहे, त्याला काय कायदा लागू आहे असं मला वाटत नाही. मी माहिती घेतो.
मग विजय कुऱ्हाडे यांनी किंवा काय आता ते म्हणतायत तुम्ही आडून मागून असेल नसेल माहित नाही, तर त्यांनी जी तक्रार केली तर त्यांना नोटीस कसं येतं? मला अशी माहिती मिळाली त्यांना दोन नोटीस आल्यात.
कसं आहे, एखाद्या कोर्टात एखादी रेट दाखल केली, पी I L दाखल केली, विधानसभेच्या अध्यक्ष त्यांच्याकडे एखादा एखाद्याने अर्ज केला तर पुढच्या पार्टीच्या विरुद्ध जर दाखल केला असेल तर त्याचं म्हणणं काय, either it is true or false, ते खरं आहे का खोटं आहे, निदान ते नोटीस इश्यू केली असेल असं मला वाटतंय.
सर पुरावा असल्याशिवाय कुठे दाखल पण करून देत नाही. सर सर आपण एखादं ऍप्लिकेशन देतो विधिमंडळ अध्यक्षाकडे, काही त्याचा पुरावा न घेता डायरेक्ट नोटिसा काढतात.
मी माहिती घेतो, मला त्याच्यातली माहिती नाही. कोर्टमध्ये काय काय केसेस संदर्भात ते आहे. विधिमंडळातलं पहिल्यांदाच मी अशी केस पाहिली किंवा विधिमंडळाच्या न्यायामध्ये त्याच्यात कसं कसं काय होतं माहीत नाही. आता हे आलंच आहे तर मी त्याची माहिती घेतो नेमकी काय आहे काय नाही, त्याच्यानंतर पुढची बघू.
सर आता जुन्नर तालुक्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढायला लागलंय, दिवसा सुद्धा चोऱ्या होत आहेत, अगदी पोलिसांच्या घरी पण चोऱ्या व्हायला लागल्या. <laughs> म्हणजे थोडं सामान्य माणसाच्या मनामध्ये भीती वाटायला लागली.
या तालुक्यातली जी पोलिसिंग आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने चालू आहे.
तुमच्याच काळातले ऑफिसर आहेत
ह्या तालुक्यात मी जेव्हा आमदार होतो, हे बघा माणसाला मला दोष द्यायचा नाही, आमच्याच काळातले ऑफिसर आहे किंवा नंतर आलेले ऑफिसर आहेत किंवा आधीचे अधिकारी असेल नंतर आलेले आधीचे अधिकारी, तिथं आपण त्यांच्यावर प्रशासकीय कामकाज म्हणून एखादा लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने हँडल करतो त्याला तो महत्वाचा आहे. आत्ता झालंय काय माहिती का, आपलं काम लोकांचं होतंय का नाही होतंय त्याच्यापेक्षा आपण किती पैसे कमवू शकतो असा इंटरेस्ट सध्या प्रशासनातले अधिकारी आणि लोकप्रतिनिधींचा झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि म्हणून त्याचा अनड्यू ॲडव्हान्टेज पोलीस अधिकारीसह इतर सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी घेत आहेत आणि मूळ त्यांचं जे काम आहे त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष होतंय. म्हणून पोलिसिंग एकदम चुकीच्या पद्धतीने चालू आहे. उदाहरणार्थ आळ्याला जी टॉवर लाईन जाणार होती त्याच्यातले काय वास्तव्य आहे ते पुरावे मी काही दिवसांनी बाहेर काढणार आहे. पण जेव्हा मी आमदार होतो तेव्हा तीन वेळा टॉवर लाईनची लोक आली, तिथं आंदोलन झाली. माझ्या विरोधातले आशाताई असतील, माझ्या विरोधातले शरद सत्यशीलदादा असतील, माझ्या विरोधातले शरददादा असतील, तेव्हा ते किती किती मला बोलायचे, काय करतात आमदार, झोपलेत का, त्यांनी करायला नको का, पण टीका करायचे ना.
एकेरी टीका बनवायची.
पण ठीक आहे, आता मी आमदार आहे, त्यांना जर असं वाटत असेल ते करू दे, विरोधी पक्ष म्हणून ते करतील. पण तिथं आमचं एक ठरलं होतं, काय ठरलं होतं की सर्वे नंबर टू आणि सर्वे नंबर टू मधून टॉवरला न्यायची, त्याच्यात आपलं काय आरेतुरे काय आपल्या मध्ये आणायचे नाही, राजकारण का आणायचं. तीच भूमिका शरददादांनी घेतली ना. मी त्यांना पाठिंबा दिला की दादांनी जी भूमिका घेतली तीच योग्य आहे, ही टॉवर लाईन शिफ्ट झाली पाहिजे. मग ती मोबदल्यावर का आली? आमची कलेक्टर ऑफिसमध्ये जी मिटिंग झाली ती टॉवर लाईन शिफ्टिंगची झालीच नाही, मिटिंग मोबदल्याची झाली. मी लोकांना विचारायचो की तुम्हाला मोबदला घ्यायचा मान्य आहे का, ते म्हणायचे नाही मान्य.
मी पण होतोच.
हा तुम्ही पण होते. पण त्याच्यामध्ये जे वेळ काढूपणा, जी काही भूमिका तालुक्याच्या लोकप्रतिनिधी मांडली, ही कशासाठी मांडली, का मांडली? मग ती लोक मेली का? मग त्या लोकांना त्यांनी बनावगिरी केली का?
वाऱ्यावर सोडलं का?
वाऱ्यावर सोडलं ना. आणि मग अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी आणि बाकीचे लोक वागत असतील तर प्रशासनाचा ढिसाळ कारभार आपल्या समोर येतो. कोण किती तडफेने बोलतं, कोण लोकांसमोर नुसते असे तडक करून बोलतो, त्याच्यापेक्षा त्याचं काम होतंय का नाही याला महत्व देणारा मी माणूस आहे. बाकीची जाहिरातबाजी करण्यापेक्षा पोलिसिंगचं काम चांगलं झालं पाहिजे. मग एखाद्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले जेवढे गावं असतील तिथे नेमकी काय काय चालू आहे त्याचे इनपुट्स लोकप्रतिनिधी घेतले पाहिजे. त्याचे इनपुट घेऊन त्याच्यातून पैसे नाही कमवले पाहिजे. तिथं त्यांची गस्ताची रूट्स कसे आहेत, त्यांचे वेळापत्रक काय, त्याची माहिती घेतली पाहिजे. त्याचे रॅन्डम क्रॉस चेक्स केले पाहिजे. त्यांनी जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी बघतात ते, समजा अनंतराव चौगुलेंसारख्या भरवस्तीतल्या एखाद्या चांगल्या नेत्याच्या बांगल्यामध्ये चोरीत असेल, किती शोकांतिका आहे. उद्या माझ्या घरात होईल, उद्या शरदाच्या घरात होईल, उद्या आमच्या शेजारी बोरकर त्याच्या घरात होईल, सत्यशीलदादा होईल. ही मोठी घर आहेत ना, म्हणजे तालुक्यातली प्रॉमिनंट घर, तसं अनंतरावांचं घर आहे. आणि चौगुले साहेबांच्या,
चोरांना काय सामान्य काय आणि मोठं काय,
अहो ठीक आहे ना, चोर पण चोरी अशा आडा हे नाही करत, हा रेखी करून करतात ते.
रेकी करून
आणि रेखी करून करताना असताना, माहिती करत असताना त्यांची एवढी हिंमत होती, याचा अर्थ आपण समजायचं काय?
ठीक आहे, आता ते चौगुले साहेब होते, त्याचा इश्यू झाला म्हणून पोलिसांनी सिरियसली घेऊन त्याचा उघडकीस आणला. मी पोलिसांचा पण आभार मानतो, पण त्यांना मॉनिटरिंग करणं आहे ना हे खूप गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून डीवायएसपी चारही पोलिसांची मिटिंग आमदारांनी घ्याव्यात आणि त्या मिटिंग घेऊन आपलं पोलिसिंग कसं चांगलं होईल. आता परवा प्रश्न उपस्थित झाला कुठं, नाणेघाटात. मला ते वन समितीचा फोन आला होता, जी घाटघर गावची वन समिती आहे की जिथे ते टोल नाक्यातून टोल घेतात आणि स्थानिक लोकांना रोजगार किंवा स्थानिक क्लिनिंग किंवा हे ते करतात.
लोकल डेव्हलपमेंटसाठी
हां, आता थोडं प्लस मायनस होतोच ना. आता तिथं पर्यटक आला म्हणजे तो कुठल्या अवस्थेत येतो ते काही वेगळं सांगायची गरज नाही.
वेगळ्या मूडमध्ये असतं.
तिथं परवा भांडणं झाली. भांडणं झाल्यानंतर त्या वन समितीने पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यानंतर ते पोलिसने पकडलं, मेडिकल केली, ते दारू प्यायला लक्षात आलं आणि त्यांना सोडा म्हणून असा फोन जातो.
कोणाचं
आता कोणी फोन घेतला तिथल्या वन समितीला तुम्ही विचारा उद्या, माझ्याकडे आहे ना अपडेट, पण मला त्याच्यामध्ये पॉलिटिसायझेशन करायचं नाही.
तुमच्याकडे काय अपडेट असेल ना?
आता तो साबळे म्हणून पोरगा आहे, त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला की त्याने देवराम लांडेकडं देवराम लांडेकडं खंडणी मागितली, दाखल झाला का नाही? खंडणीचा गुन्हा दाखल करा असं कुठल्या लोकप्रतिनिधी फोन केला होता याची माहिती का? डीवायएसपी स्पष्ट सांगतात की आम्हाला असा फोन आला होता. म्हणजे अशा पद्धतीने न्यायाच्या बाजूने पुढे जायला पाहिजे. ठीक आहे, जवळचे लोक असतात त्यांना आपण प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो, पण एखादा चुकला असेल तर त्याला समज दिली पाहिजे आणि त्याला एकदा अद्दल घडली पाहिजे. अशा पद्धतीने केलं तर असं हे चुकीचं होईल. उत्तूरला मारामारी झाली, सगळ्या न्यूजला बातम्या आल्या की तिथे दारूच्या दुकानात तिथल्या काही स्थानिक कुटुंबात तिथं भांडणं झाली, पोलिसांनी कारवाई केली. आता ती कारवाई का केली? ज्यांनी मारलं त्याला सोडायचं असं नाही ना, आमचे पण लोक आहेत जवळचे.
पण पोलिसांची कारवाई चुकीची होत असेल तर लोकप्रतिनिधींनी
हा मग केलं पाहिजे ना, त्याच्याबद्दल दुमत नाही. पोलीस जर चुकीचं करत असेल, आता नॅशनल न्यूजला बातम्या पोलिसांनी सुमोटो कारवाई करून एस पींनी इंटरफेअर करून ते दाखल केलं, आणि त्याच्यामध्ये जर परत असं करा आणि हे करा आणि असंच आहे तसंच आहे, हे असं बरोबर नाही. चांगलं काम करा, मी पण चांगलं काम करायचा प्रयत्न केला, पण लोकांचा विश्वास संपादन करण्यामध्ये मी कमी पडलो. तुम्ही विश्वास संपादन कमा कमवण्यामध्ये एकदा विश्वास चांगला राहून द्या आणि तुम्ही चांगलं काम करा, अशा आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्ही ज्या पक्षात आहे तो पक्ष वाढवा, मी माझा पक्ष वाढवेल आणि परत उतरू मैदानात.
शरद शरद कुठल्या पक्षात आहे?
ते शिवसेनेत आहेत.
अच्छा, एक शेवटचा प्रश्न. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले, ते तालुक्याच्या आमदारांना न विचारता गुन्हे दाखल झाले, हे दुर्दैव आहे. ते तुम्ही पण त्यावेळेस मान्य केलं, पण मला अधिकाऱ्यांनी सांगितलं नाही. तुम्ही म्हणाले होते बाबा त्या केसेस मागे घेऊ, काही प्रॉब्लेम होणार नाही. अजूनही परिस्थिती आमदार साहेब बेनके साहेब जैसे ते आहे.
कसं आहे, जेव्हा शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले ते फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी केल्यानंतर अजितदादांकडे जेव्हा मीटिंग झाली, पाच दिवसाच्या एकदम कडक उपोषणानंतर सहाव्या दिवशी ते ठणठणीत मिटिंगला उपस्थित होते आणि मीटिंगमध्ये ठरलं होतं की गुन्हे मागे घ्यायचे.
नाही, ठणठणीत कसं ठणठणीत सलाईन घेऊन चाल बाटली घेऊन गेले ना.
नाही नाही ते मला माहिती कसं आलंय तर ते द्यायचं नाही मला. मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की त्याचा एक आता गुन्हा तर दाखल झालाय, तो गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी असते ती कलेक्टर लेवलला मीटिंग कमिटी असते ती, आणि गुन्हे मागे घेण्याची ते प्रत्येक महिन्याला मीटिंग असते. त्याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक त्यांनी एक चौकशीचा अहवाल तयार करण्यासाठी त्यांच्या सेक्रेटरीने एक अधिकारी नेमला आणि त्या अधिकारी नेमल्यानंतर त्याचा अहवाल तयार करायचा आणि अहवाल असा पॉझिटिव्ह करायचा, ठीक आहे घडलं असेल नाही तर नसेल घडलं, पण ते शेतकऱ्यांना आपलं मदत करायची म्हणून तो अहवाल अशा पद्धतीने रेडी करून कलेक्टर समोर आणायचा की जेणेकरून हे गुन्हे मागे होते. पण त्या अहवाल रेडी करण्यामध्ये पण जे जे अधिकारी इन्व्हॉल्ड होते किंवा त्यांच्या प्रती त्यांनी ज्या पद्धतीने पर्सनल अटॅक्स केले, पर्सनल अत्यारोप केले किंवा हे केले, त्याच्यामुळे ते अजून परत भयभीत जाऊन त्यांनी अहवाल रेडी करायचं थांबवलेले अजून. पण आत्ता माझी फॉरेस्टच्या डिपार्टमेंटच्या जे आता नवीन डी एफ ओ आलेत त्यांनाही विनंती आहे, लोकप्रतिनिधी विनंती आहे की तुम्ही तुमच्या परीने प्रयत्न करा, तुमच्यासारखा मी काय मध्ये येणार नाही आणि ते गोष्ट विस्कळायचा प्रयत्न करून तुम्ही न्याय द्या आणि त्याचा द्या दुवा तुम्ही घ्या, पण तो अहवाल पॉझिटिव्ह तयार करा आणि कलेक्टरकडे मीटिंग बसून त्यांचे गुन्हे मागे घ्या.
आपल्यासोबत होते जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके. जुन्नरचे विद्यमान आमदार शरद सोनवणे यांनी एक सनसनाटी पसरवलेली आहे की माझी आमदारकी घालवण्यासाठी माजी आमदार अतुल बेनके आणि विजय कुऱ्हाडे प्रयत्नशील आहेत. आता माजी आमदार अतुल बेनके म्हणतायत मला यातलं काही माहीत नाही, असा कायदा आहे का नाही ते माहीत नाही, मी अभ्यास घेऊन नक्की बोलेल. आता ज्यांनी कदाचित जर विजय कुऱ्हाडेंनी याबाबतचं काही जर कुठे ऍडमिट झाले असतील किंवा तक्रार केली असेल, अर्थात ते कायद्याचे अभ्यासक आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न राहील. पण एक निश्चित आहे, तालुक्यासाठी विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी जी माहिती दिलेली आहे की माझी आमदारकी घालवण्यासाठी माजी आमदार अतुल बेनके आणि विजय कुऱ्हाडे प्रयत्न करतात, जर कायद्यात तरतूद असेल, अपक्ष निवडून आले आणि ते कुठल्या पक्षात गेले तर त्यांची आमदारकी जाते, हे जर खरं असेल तर हे दुर्दैव आहे. जी व्यक्ती निवडून येते, पाच वर्ष आमदार राहते, त्यांना कायदा माहीत नाही का? माजी आमदार अतुल बेनके यांना सुद्धा कायदा माहीत नाही का? किंवा ते सुद्धा काही याच्या पाठीमागं बाबा मग आपल्याला त्यात पडायचं नाही किंवा आपला काही संबंध नाही असा दाखवण्याचा प्रयत्न करतात का? सत्य नेमकं काय आहे हे तुमच्या पुढे मांडण्याचा आपला प्रयत्न आहे. अतुल बेनके या संदर्भामध्ये पुन्हा माहिती घेऊन आपल्याशी बोलणार आहेत. विजय कुऱ्हाडेंनी दावा काय दाखल केलाय का, नेमकी वस्तुस्थिती काय आहे ते तुमच्या पुढे मांडण्याचा आपला प्रयत्न नेहमी राहील. बेनके साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.